पुण्यातील येरवडा परिसरात असलेल्या गोल्फ क्लब कोर्समध्ये गोल्फ खेळताना मारलेला चेंडू थेट उड्डाणपुलावरील दुचाकीस्वाराच्या छातीवर आदळलेला आहे. त्यानंतर हाच चेंडू रस्त्यावरून जाणाऱ्या इतर वाहनांवरही आदळलाय. अचानक आलेल्या चेंडूने उड्डाणपुलावर एकच तारांबळ उडालेली होती. या घटनेनंतर संबंधित तरुणांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं असल्याचं बघायला मिळालेलं आहे. दरम्यान या प्रकरणी गोल्फ क्लब व्यवस्थापनाविरोधात येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
गोल्फ क्लबमध्ये चेंडू खेळत असताना समोरच्या उड्डाणपुलावरून जाणाऱ्या दुचाकीस्वाराला हा बॉल लागलेला आहे आणि या संदर्भात येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे गोल्फ क्लब व्यवस्थापनाविरुद्ध. आपल्याबरोबर प्रणील आहे. प्रणीलला हा बॉल लागलेला होता. प्रणील, हा बॉल लागला होता, नेमकं काय झालं?
सर, शनिवारी सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी आम्ही उड्डाण पुलावरनं येत होतो. त्यावेळेस बॉल हा इथनं या साईडनं अचानक आला आणि पुढं एक चारचाकी वाहन होती, त्याच्यावर आदळून बॉल हा माझ्या छातीला लागून खाली पडला. बॉल घेतला ताब्यात प्रथमतः आणि संबंधित पोलीस स्टेशनच्या PIंना प्रथमतः कळवलं. आणि सर, गोल्फचा एवढा हलगर्जीपणा आहे की वारंवार ह्या घटना या ठिकाणी घडतच असतात.
श्रीमंताचा हा खेळ एखाद्याच्या गरिबाच्या जीवावरती बेतू शकतो. या संदर्भात येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. मात्र आता पोलीस काय कारवाई या व्यवस्थापनाविरुद्ध करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन किरण काजळेसह सागरवाड, Saam TV, Pune.